नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या अगोदर ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये बऱ्याच वेळा open domicile state counselling process म्हणजे काय की तुमचं डोमिसाईल कुठल्याही राज्यातलं असू दे, भले तुम्ही कर्नाटक, महाराष्ट्र, रा राजस्थान, दिल्ली, मणिपूर, त्रिपुरा, मेघालय या भारत देशातील कुठलंही डोमिसाईल असेल तरीसुद्धा काही राज्यामध्ये आपल्याला काही ठराविक सीट्स ओपन असतात आणि त्यामधील एक महत्त्वाचं राज्य म्हणजे केरळ एक आहे. केरळ या राज्यामध्ये खूप सारे एकोणीसच्या आसपास कॉलेजेस आहेत आणि या कॉलेजेसचे रजिस्ट्रेशनची मुदत संपून आता एकदा पुन्हा एक्सटेंड मुदत झालेली आहे. ही एक्सटेंड झालेली मुदत उद्या बारा मार्च दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मुदत वाढून आलेली आहे. केरळ राज्यामध्ये M B B S, B M S, B H M S, B D S त्याचबरोबर इतर सर्व इंजिनिअरिंग असेल किंवा ह्या सगळ्यासाठी एक के ई एमच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला फॉर्म भरावा लागतो. परीक्षेच्या अगोदर रजिस्ट्रेशन करून घेणारं केरळ हे एकमेव राज्य गेल्या दोन वर्षापर्यंत होतं, परंतु राजस आता एक नवीन राज्य झाले कर्नाटकसुद्धा परीक्षेच्या अगोदर रजिस्ट्रेशन करण्याची एकदा संधी ओपन करून देत आहे. त्याच पद्धतीनं केरळ राज्यामधले रजिस्ट्रेशन एम बी बी एससाठी जर आपल्याला करायचं असेल, संपूर्ण भारत देशामध्ये सर्वात स्वस्त मेडिकल कॉलेजेसमध्ये फीज असणारं जे राज्य आहे त्या राज्याला आपण केरळ राज्य असं म्हणतो. त्यामुळे पर्यायाने ज्या विद्यार्थ्यांचं ऑल इंडिया कोट्यामधून एम बी बी एसला ॲडमिशन मिळालेलं नाही गव्हर्नमेंटमध्ये, किंबहुना त्यांच्या त्यांच्या स्टेट कोट्यामधून जर आपल्याला मिळालं नाही तर आपण ट्राय करण्यासाठी कमी फीजचा ऑप्शन शोधत असतो आणि कमीच फीजमधला सर्वात कमी फीज असणारं राज्य ते म्हणजे केरळ आहे. केरळा काउन्सिलिंगच्या नीट यू जी दोन हजार पंचवीसचा रजिस्ट्रेशन करण्याची मुदत संपून गेलेली होती, परंतु ती वाढून आपल्याला बारा मार्च दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत भरता येणार आहे. त्याला नेटिव्हिटी सर्टिफिकेट लागत असतं. हे नेटिव्हिटी सर्टिफिकेटसुद्धा आपण काढून घ्या आणि बाकीच्या सर्व गोष्टी क्लिअर करून फॉर्म भरून घ्या. ज्या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे असे विद्यार्थी आम्ही तुम्हाला फॉर्म भरण्याची सुविधासुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. कमी फीजमधलं ॲडमिशन घ्यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्या. वास्तविक पाहता Kerala M B B S काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये प्रत्येक रूल रेग्युलेशन्स वेगवेगळे आहेत. नुसतं रजिस्ट्रेशन केलं म्हणजे ॲडमिशन झालं असं होत नाही. काउन्सिलिंगचे रूल्स आणि त्यामध्ये भरण्यासाठी लागणारे कॉलेजेस, त्याचे चॉईस फिलिंग आणि त्याचबरोबर त्याचं रेप्युटेशन, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या केरळा पेड काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आम्ही देणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्या प्रक्रियेमध्ये यायचं आहे असे सर्व विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहू शकता आणि आपल्याकडे जॉईन होऊ शकता. त्याचबरोबर महाराष्ट्र आणि ऑल इंडिया कोट्यासाठी आपलं रजिस्ट्रेशनची सुद्धा पेड रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध झाली. असे सर्व विद्यार्थी ज्यांना आपल्या ग्रुपमध्ये समाविष्ट व्हायचं आहे, आमच्या आजपर्यंतच्या चार हजार दोनशेपेक्षा जास्त मेडिकल सायन्सेससाठी ॲडमिशनचा टप्पा पूर्ण केल्यानंतर महाराष्ट्रातली तील अगदी पहिल्या नामांकित पाच काउन्सिलिंग सेंटरमध्ये आमचं नाव आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला टोटल एपासून झेडपर्यंत सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन आणि तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती अपडेट देऊन काउन्सिलिंगची प्रोसेस कंप्लीट करून घेत असतो. ज्याला आपल्या ऑल इंडिया किंवा स्टेट काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे असे विद्यार्थी संपर्क करू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना केरळ राज्यामधलं काउन्सिलिंग करायचं आहे असे पण विद्यार्थी संपर्क करू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या फ्री परीक्षेपर्यंत आत्तापर्यंतच्या चाळीस ते पन्नास साठ दिवसापर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या फ्री अपडेट्सचा लाभ घ्यायचा आहे असे विद्यार्थी आपल्या फ्री अपडेट्सचा लाभ घेऊ शकतात. आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन आपण शंभर टक्के आपल्या फ्री काउन्सिलिंगमध्ये भाग घेऊ शकता. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस काउन्सिलिंग सुरू होईल त्यावेळेस मात्र तुम्हाला पेड ग्रुपमध्ये यावं लागणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीटच्या परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपवतो. संपवताना केरळ राज्याची प्रोसेस ज्यांना रजिस्ट्रेशन करायचे सात ते आठ लाख रुपये फीज आहे एम बी बी एसची, कसल्या प्रकारचं कॅटेगरीचं बेनिफिट मेरिटमधलं आणि फीजमधलं मिळत नाही. आपल्या सर्वांना त्या ठिकाणी लो बजेट असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि हाय मेरिटच्या विद्यार्थ्यांचा याचा विचार करण्यासाठी हरकत नाही. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना अगदी केरळ जवळ आहे असे पण विद्यार्थी यामध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. महाराष्ट्रातल्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ज्याला इलिजिबिलिटीचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे इलिजिबिलिटी काय आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना दहावी आणि बारावी महाराष्ट्रात झालं पाहिजे, त्याचबरोबर <clears throat> त्यांचं डोमिसाईल महाराष्ट्रातलं असलं पाहिजे. हे तिन्ही टॉपिक जे फुलफिल करतात तेच महाराष्ट्रातल्या स्टेट कोट्यामध्ये एलिजिबल आहेत. परंतु असे काही विद्यार्थी असतील की ज्यांचं दहावी किंवा बारावी इतर राज्यात झालेलं असेल, असे विद्यार्थी केरळचा एक बेस्ट ऑप्शन होतो. तरी तुम्ही त्या सर्वांनी रजिस्ट्रेशन करून घ्या. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.